आई कामावर गेल्यानंतर घरात घुसले अन अल्पवयीन मुलीवर 5 जणांनी केला सामूहिक अत्याचार. Nashikमधील ओझर टाउनशिप परिसरातील एका गावात अल्पवयीन मुलीवर 5 जणांनी सामूहिक बलात्कार केल्याची संतापजनक घटना घडली आहे. मुलगी घरात एकटी असल्याची संधी साधून 5 नराधमांनी तिच्यावर सामूहिक अत्याचार केले. घटनेनंतर पाचही संशयित फरार झाले असून पोलिसांचे पथक संशयितांचा शोध घेण्यासाठी रवाना करण्यात आले आहेत. पीडित मुलीच्या आईने दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी भारतीय न्याय संहिता BNS 2023चे कलम 65(2), 70(2), 332 ब, 351 अ व बालकांचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण अधिनियम 2012चे कलम 4, 6, 8, 12 कलमा अन्वये गुन्हा दाखल केला आहे. पीडित मुलीच्या आईने जी तक्रार पोलीस ठाण्यात दिली आहे त्यानुसार 2, 9 आणि 16 मार्च 2025 रोजी दुपारी 1 वाजेच्या सुमारास हे घडल्याचे म्हटले आहे. त्यामुळे आरोपींनी या 3 दिवसात 3 वेळा अत्याचार केले का याचाही तपास पोलीस करत आहेत. तक्रारीनुसार 5 जणांनी मजुरीचे काम करणाऱ्या फिर्यादी महिलेच्या घरात प्रवेश करून अल्पवयीन मुलीवर अत्याचार केले. त्यानंतर कोणाला सांगितले तर तुला मारून टाकू असा दम संशयितांनी मुलीला दिल्याचे तक्रारीत म्हटले आहे. घटनेनंतर संशयित फरार झाले असून पोलिसांचे पथक त्यांच्या शोधार्थ रवाना करण्यात आले आहे. तपास परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक अद्विता शिंदे करीत आहेत. दरम्यान अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी हरीश खेडकर यांनी घटनास्थळी भेट देऊन घटनेची माहिती घेतली. तसेच पोलिसांना या धक्कादायक घटनेच्या तपासकामी सूचना केल्याचे सूत्रांनी सांगितले. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Ozar, Nashik.